नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या बिंदुसरा एज्युकेशन या चॅनलला एक अ, नवीन व्याख्याते, अभ्यासक, संत साहित्याचे गाडे अभ्यासक टी डी राऊत सर हे आप आपले यजमान आहेत. अ, तर त्यांचा संत साहित्याचा जो अभ्यास आहे तो अतिशय गाढा अभ्यास आहे आणि अनेक वर्षापासून ते भजन कीर्तन असेल किंवा पंढरपूरची वारी असेल यामध्ये ते अ, तल्लीन होतात, जातात प्रति प्रतिवर्ष. आणि त्यांनी एक जे अ, सुभाषित लिहिलेलं आहे, निसर्गाने कर्तृत्व माझे नित्य नेमाने रोखले, तरीही बोलती हात माझे मी स्वतः स्वतःला घडविले. अशा प्रकारचं त्यांनी हे स्वरचित त्यांचं अ, काव्य त्यांनी तयार केलेलं आहे. अतिशय संघर्षमय त्यांचं जीवन आहे आणि त्यांच्या जीवनाकडून प्रेरणा घ्यावी अशा प्रकारचं त्यांचं कर्तृत्व आहे. तर अ, महाराष्ट्र ही संतांची, साधू संतांची भूमी आहे. या साधू संतांच्या भूमीमध्ये अठरा पगड जातीमध्ये अ, विविध प्रकारचे संत अ, जन्माला आले आणि या संतांचा जो आपल्या महाराष्ट्राला लाभलेला जो वारसा आहे अ, त्या वा वा- वारशामुळे आपला इतिहास घडत गेला आणि भारतीय राज्यघटना ही त्यावरच आधारित आहे, संत साहित्यावर. आणि आपले जे स- सर्व जाती धर्मातले जे संत होते ते पुरोगामी विचाराचे होते आणि संतांची जी शिकवण आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आजतागायत अ, ती अंमलात म- आहे, अ, कीर्तन, अभंग याच्यामध्ये. आणि जेवढे जेवढे महापुरुष हो होऊन गेले त्यांचाही संतां संतांशी संबंध आहे. अ, त्या संबंधित ते आजच्या आपल्या मुलाखतीमध्ये प्रवे अ, प्रकाश प- पाडणार आहे. आदरणीय टी डी राऊत सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा जो संतां संताबद्दलचा जो अभ्यास आहे किंवा त्यांचे जे अनुभव आहे, अ, विचार, ते त्यांनी सांगावेत.
हां, नमस्कार. मी ग्रामीण परिवर्तन संस्थापक अध्यक्ष टी डी राऊत सर, राहणार येळंबघाट. मित्रांनो, मी सुरुवातीला सरने ज्या पद्धतीने सांगितलं की निसर्गाने कर्तृत्व माझे नित्यनेमाने रोखले, तरीही बोलती हात माझे मी स्वतःला घडविले. आता तुम्ही म्हणताल की तुम्ही काय घडविलं बाबा स्वतःला, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की my native place is Mahalak Jawala near Nagapur and Khandepargaon. आता मग माझं जन्मगाव त्या ठिकाणी असल्यामुळं मी या ठिकाणी हे सेकंड नेटिव्ह प्लेस ज्याला म्हणू, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे, तुझ्याचमुळे माझ्या जन्मास अर्थ आला. मग हे मी बोलण्याचा भाग असा आहे की कर्तृत्ववान माणसं जे असतात ते सूर्य पहिल्या सुरुवा भा सुरुवातीच्या भागामध्ये मी स्पष्ट केलं की निसर्गाने कर्तृत्व माझे नित्यनेमाने रोखले, तरीही बोलती हात माझे मी स्वतःला घडवले. सात बाऱ्याचा पुरा काटा काढणारा मी माणूस आहे.
सातबारा कळतो ना तुम्हाला? सातबारा जमिनीला म्हणलं जातं. मग just double your money only six month. मी जेवढी जमीन विकली होती त्याच्या डबल जमीन घेतली. म्हणून मी सातत्याने ते रचनाच मी अशा पद्धतीने केली. निसर्गाने करतो तो माझे नित्य नेमाने रोखले, तरीही बोलती हात माझे, मी स्वतःला घडविले. आता संत साहित्याच्या बाबतीमध्ये फार माझा मोठा अभ्यास आहे. त्याचं कारण आहे, जाऊ देवाची गावा, आ, जाऊ देवाची गावा, तेथे देव देईल इसावा, तेथे देव देईल विसावा, जाऊ देवाची गावा. मग या महाराष्ट्र ही साधू संतांची, शूरवीरांची आणि छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा शूरवीरांची ही भूमी आहे. या भूमीला सर्वप्रथम नतमस्तक होऊन मी या ठिकाणी संत साहित्य याबद्दल माझे विचार या ठिकाणी थोडक्यात मी मांडतो. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये ज्यावेळेस जिथं ज्ञान आणि अज्ञान पसरलेलं होतं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्ञानाची ज्योत या महाराष्ट्रात सर्वप्रथम पेटवली. मग त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे एका निजामकालीन एका मान एका व्यक्तीकडं चाकरी करीत असताना सुद्धा स्वराज्य स्वतः निर्माण करणं एवढं सोपी गोष्ट नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो की तुझं गावच नाही का तीर्थन, तू व्यर्थ कशाला फिरतो, तर कुठे इकडं तिकडं जाण्यापेक्षा म्हणून सुरुवातीला सांगितलं होतं की जाऊ देवाची या गावा, आ, तेथे देव देईल विसावा, जाऊ देवाची या गावा. तर आपलं देवाचं गाव कोणतं आहे? तर विठ्ठल आपलं देवस्थान आहे, पंढरपूर आहे. मग सांगितलं जातंय साधू संतांच्या माध्यमातून सातत्याने हा एक विषय प्रतिपादन केला जातोय. कोणता? जेव्हा नव्हते चराचर आणि तेव्हा होते पंढरपूर. मग पंढरपूर हे प्रत्येक साधू संताला प्रत्येकाला प्रत्येकाला हवा असं वाटणारं गाव आहे. मग त्या ठिकाणीच आम्ही सातत्याने आरणला दरवर्षी अगदी दहा पंधरा लोक एक दोन गाड्या घेऊन आम्ही सातत्याने जात असतो. आणि पंढरपूर ते आरण हे त्या ठिकाणी संत सावता महाराज यांची कर्मभूमी आरण आहे. आणि या कर्मभूमीमध्ये त्यांनी कधीच पंढर पा विठ्ठलाच्या पांडुरंगाकडे न जाता किंवा एवढ्या दिंड्या पताक्या आज पंढरपूरला जातात, पण पंढरपूरचीच दिंडी आणि पताका घेऊन आरणला म्हणजे त्या ठिकाणी जावं लागत. एवढा संतांचा महिमा आहे. मग आता संत कसे? संत उदार उदार भरले अनंताचे भंडार, भरले अनंताचे भंडार. मग संत हे जर त्यांचा भक्त त्यांच्याकडे जर गेला तर ते असे उदार अंतकरणाने त्या संताला काय करतात, म्हणजे त्या असणाऱ्या भक्ताला काय करतात, मार्गदर्शन करतात आणि ते एक चांगल्या पद्धतीची सांगड घालण्याचं काम करतात. ती सांगड कोणती कोणती तर संताची सांगड होती भक्ती आणि ज्ञान. मग त्या जुन्या काळामध्ये आता आपल्याला सातत्याने एक आठास या ठिकाणी मांडला जातोय की बाबा तेहतीस कोटी देव आहेत. कुणी पाहिलेत? तुम्ही पाहिलेत का? मी पाहिलेत का? सरनी पाहिलेत? कुणीच पाहिले नाही. मग मग मी या ठिकाणी एक विषय प्रतिपादन करतो की संत तुम्ही संत मायबाप, तुम्ही संत मायबाप मी कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानो आणि काय द्यावे तुम्हा व्हावे उतराईन ठेवीत हा पायी जीव थोडा. ह्याला म्हणायचं संत. मग आता या ठिकाणी आपण ज्या ज्या परिसरामध्ये या ठिकाणी थांबलेलो आहे ती हे परिसर म्हणजे येळंबघाट, नेकनूर आणि चाकरवाडी हा साधू संतांनी पुनीत झालेल्या स्पर्श स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण राहत असल्यामुळं संताचं एखादं चरण बी आपण घेतलं. कोणतं? आता त्या दिवशी मी म्हणलो होतो कोणतं की बाबा कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, आता चल ग चंद्रावळी तू ग चाफे कळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफे कळी, कुठं गेली राधा, कुठं गेली राधा, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला. मग आता बघा, संत विचारावर बोलत असताना इथून माग माझं शिक्षण हे बलभीम कॉलेजला झालेलं असल्यामुळं I am not servant, I am a honour, here is my principle, both things are not important, only depend upon our decision. मग मला नोकरीच करायची नसल्यामुळं मी शिक्षणात फारसा शिक्षण माझे आज आज माझे काही विद्यार्थी या ठिकाणी डॉक्टर आहेत, काही वकील आहेत, काही इंजिनियर आहेत, काही प्राध्यापक आहेत, काही क्लास वन अधिकारी आहेत, काही क्लास वन क्लास टू अधिकारी आहेत. मला त्याचा I am proud of you, मला त्या विद्यार्थ्याचा अभिमान आहे. आणि मी जिथं कुठं जाईल जळी तळी काष्टी पाशाने पुरून जसा पांडुरंग विठ्ठल उभा राहिलेला आहे तसं मी जिथं जाईल तिथं सर काय चाललंय, बरं आहे का, अशी आस्तेवाईकपणाने चौकशी करणारे माणसं मला माझ्या जीवनामध्ये भेटले. म्हणून माझा ह्या संत साहित्याचा मी अभ्यास करायचं ठरवलं. आता बघा, मग संत कसे आहेत म्हणले, संत उदार आहेत. मग संत जरी उदार असले तर आपल्याला संतासारखं वागून जमणार आहे का, की आपल्याला न्यायनीतीने जगलं पाहिजे. आणि संतांनी एक सांगितलेलं आहे, कोणतं? पुण्य ते परोपकार आणि पाप ते परपीडा. जर का आपल्याला पुण्य करायचं असेल तर आता पहिल्यासारखं समजा हिमालय पर्वतामध्ये जाऊन नामस्मरण करावं लागेल का? तर नाही. मग नामस्मरण करता येणार नाही. फक्त आपल्याला काय करावं, पुण्य ते परोपकार, जे का रंजले गंजले ते अशी जोका म्हणे आपुले, तेथेच देव ओळखावा आणि साधू तेथेच ओळखावा. अशा पद्धतीचे विचार हे साधू संतांचे आहेत. म्हणून आपल्याला आता कुठं जायची गरज नाही. आपलं जे कर्म करीत असताना फक्त न्यायनीतीने, सत्याच्या मार्गाने, लांडी लबाडी न करता अगदी चोख व्यवहार, उधारी घ्यायचं नाही, उधार कोणाला द्यायचं नाही आणि जागेवर व्यवहार तोडायचं, हे संतांचे विचार होते. प्रश्न विचारा.
साधू संत हे संत ज्ञानेश्वरापासून संत चोखामेळा असेल, संत गोरा कुंभार असेल, संत सेना न्हावी असेल किंवा संताजी संत संताजी महाराज असतील, आधुनिक जे संत आहे संत तुकडोजी महाराज, प्रत्येकाने मानवतेची प्रेमाची शिकवण दि दिलेली आहे. आणि प्रत्येक साधू संत हल्ली काय झाले, थोडेसे प्रत्येक जा जाती धर्मामध्ये थोडेसे विभागले गेले, ते जसे महापुरुष ही विभागले गेले तसे, पण या महापुरुषांनी किंवा संतांनी कधीच जातीभाव केला नाही, मानवतेची सर्वांना शिकवण दिली. मानव धर्म हा एकच आहे. तर याकडे बघताना तुम्ही कसं प प्रकाश टाकाल या गोष्टीवर?
तर बघा, मानवता धर्माच्या बाबतीमध्ये मी असं बोलल की बाबा आता टाळ विना पकवाज हे सातत्याने एक आठ या ठिकाणी समजा कानावर येते. मग कानावर जरी आल्याच्या नंतर एक डोळसपणा त्या ठिकाणी आपण निर्माण केला पाहिजे. बघा, समाज आज व्यसनाधीन झालेला आहे. मग व्यसनाधीन समाज, जे माणूस दारू पिऊन आलेला आहे, त्या दारू पिऊन आलेल्या माणसाला जर समजा ज्ञानेश्वरांनी सांगितलं सांगितलं काय, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, तर तो माणूस काय म्हणेल, अरे कोण विठ्ठल, काय बोलायला लागलास, त्याला त्याचा प्रकाश पडणार नाही. मग किंवा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, त्यावेळेस तो माणूस पेल्याला माणूस आहे. मग त्याला काय कोणत्या माध्यमातून ते जर ज्ञानेश्वराचं नाव सांगितलं ना त्याला काही प्रकाश पडणार नाही, तुकारामाचं नाव सांगितलं नाही तरी प्रकाश पडणार आहे. पण सामाजिक संदेशातून आपण संतांनी जे समजा सामाजिक संदेश दिला, साधू पुरुषांनी दिला किंवा थोर विचारवंतांनी दिला किंवा समाज सुधारकांनी दिला, तर त्याला मी माझ्या पद्धतीने काय समजून सांगितलं असतं, अरे सोडून दे दारूची वाईट चाल, अरे सोडून दे दारूची वाईट चाल, तू होता माला माल.
तू होता माला माल, आज झाला तू कंगाल, करू नको संसाराचे हाल, करू नको तुझ्या संसाराचे हाल, करू नको तुझ्या संसाराचे हाल. मग ते दारुड्या म्हणणार आहे, अरे खरं खरंच मी फार पैशावाला होतो, चांगली माझी परिस्थिती होती, काय आता हे माझं दैन्य दुःख माझ्या समोर आले बाबा. म्हणून साधू संतांनी सांगितलं, काय सांगितलं? दैन्य दुःख आम्हा नयशी जवळी आणि दहने होती होळी दोष. पण आता काय झालंय, चांगलं सांगणाराच कुणी राहिलेला नाही. म्हणून आमचे साधू संत काय म्हणले, सर्पनारायण विंचू नारायण, सर्पनारायण विंचू नारायण, दुरून वंदावे शिवू नये, दुरून वंदावे शिवू नये. समाजात सारे सर्पनारायण आहेत आणि विंचू नारायण आहेत. आता तुम्ही म्हणता सर्पनारायण विंचू नारायण तुम्हाला कुठे दिसले बाबा? अरे समाजामध्ये तुम्ही जिथं बसता तिथं सर्प आहेत, जिथं उठतात तिथं विंचू आहेत. मग आता तसं एका साधू एका कीर्तनकाराचं एक जणांनी कीर्तन ऐकले आणि कीर्तनकाराचं ऐकलं त्याच्यात अभंग त्यांनी घेतला, सर्पनारायण विंचू नारायण, सर्पनारायण विंचू नारायण, दुरून वंदावे शिवू नये. की ते पाटकुनी त्याला एक नाग दिसला, नाग दिसल्याबरोबर तो गेला आणि पाटकुनी वगैरे त्याच्या दर्शन मनोभावे दर्शन घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस नागाने त्याला काय केलं, झटकुनी आशीर्वाद दिला. मग आता नाग चावल्याच्या नंतर त्याला वेदना झाल्या. वेदना झाल्याच्या नंतर कीर्तनकार काय माणसं असतात राव, काय मला नाग चावला, मी मरायची पाळी आली. आणि त्या महाराजाला त्या असणाऱ्या माणसाने गाठलं आणि सांगितलं, तुम्ही काय म्हणलात? ते म्हणले, तुम्ही मी असं म्हणलं होतं बाबा, सर्प नारायण विंचू नारायण, दुरून वंदावे शिवून. म्हणजे मी म्हणलो होतो सर्पनारायण आहे, विंचू नारायण आहे, पण मी म्हणलं दुरून वंदावे, त्यांच्या त्यांना शिवण्याच्या भानगडीत पडण्याची गरज नाही, तर त्यांना लांबूनच त्यांना नतमस्तक होण्याची गरज आहे. म्हणून प्रत्येक गावात सर्पनारायण आहेत, विंचू नारायण आहेत, फक्त तुम्ही काय करा, त्यांना दुरूनच वंदन करा. म्हणजे तुम्ही त्यांच्या फार जवळ जाऊ नका, राजकारणाच्या आहारी जाऊ नका, समाजकारण करण्याचा प्रयत्न करा. आणि जोडून या धन उत्तम व्यवहारे, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, जोडून या धन उत्तम व्यवहारे. तुकाराम महाराज पुढे काय म्हणतात, पशुचे पालन तहानेल्या जीवन वनामध्ये म्हणजे पशुपाळा पक्षीपाळा आणि आपला उदरनिर्वाह करावं. कारवान जातीचं कुत्रं दहा हजार रुपयाला एक भेटतंय, बिटल नावाची शेळी तीस हजार रुपयाला भेटती, मुरा नावाची मसाड आज एक लाख रुपयाला येते. एच एफ किंवा कारवान म्हणजे एच एफ नावाची गाय जी होंडी ज्याला आपण म्हणतो ती होंडी दोन लाख रुपयाला मिळते. चाळीस लिटर दूध एका गायला आहे. आज चाळीस गुणिले चाळीस जरी विचार केला चार चौक सोळाशे रुपये रोज, तर गुणिले तीस तर चार त्रिक बारा, म्हणजे चार त्रिक बारा म्हणण्यापेक्षा सर्वसाधारणपणे बारा बारा त्रिक अठ्ठेचाळ म्हणजे चार अठ्ठेचाळीस हजार रुपये महिना एका गाईपासून निघतो. पण आपलं कसं आहे, रस्त्यावर राहायचं म्हणजे टाईट खाना टाईट पेना, म्हणजे खाणं आणि बोलणं आपलं सम सारं वेगळंच असतंय. म्हणून साधू संतांनी सांगितलं की निर्व्यसनी बना बाबा हो, आणि निर्व्यसनी बनल्याच्या नंतर संसारामध्ये काय तुम्हाला फायदाच होणार आहे आणि संतांचे विचार आपल्याला अंगीकारण्याची गरज आहे.
आतापर्यंत टी डी राऊत राऊत सरांनी आपल्या मुलाखतीमध्ये जे सांगितलं आहे की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, याचा अर्थ असा आहे की आपण शेती करताना किंवा आपण आपलं पारमार्थिक जीवन बघत असताना आपण आर्थिक नियोजनही केलं पाहिजे आणि आजच्या काळातही ते आर्थिक नियोजन गरजेचं आहे. उगाच उन्हाळा उन्हाळ्यासारखं इकडं तिकडं भटकतण्या भटकण्याची आवश्यकता नाही. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी जे सांगितलं आहे की आमात घरी धन शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव शब्दची गौरव पूजा करू. जगद्गुरू संत तुकाराम महाराज असतील किंवा आधुनिक जे संत असतील, मला जास्त करून ग्रामगीताकार तुकडोजी महाराजांनी जी पंचसूत्री सांगितली आहे की गाव सुधारण्याची पंचसूत्री आहे, ती पंचसूत्री जर अंमलबजावणी केली तर प्रत्येक गाव हे आजही स्वयंपूर्ण बनतील. आजही प्रत्येक गाव आपण म्हणतो, पण पूर्वीच्या काळी जशी स्वयंपूर्ण होती तशी आजच्या काळामध्ये एवढी स्वयंपूर्ण नाहीत. कारण रो रोजंदारीच्या आपला जो उदरनिर्वाह आहे तो भागवण्यासाठी आजही पुणे मुंबईला गावातील युवकांना जावं लागते. तर गावातल्या गरजा ह्या पूर्वीच्या काळी गावातच भागत होत्या. याच्यामध्येही संतांचं कुठेतरी योगदान असेल. आता मी राऊत सरांना सध्या जे कीर्तन भजन कीर्तन चालते किंवा सप्ताह चालते गावगाव, याच्यामधून थोडासा आम्ही आजच्या काळामध्ये थोडासा अभ्यास करत असताना आता बरेच सप्ते आम्ही बघितले, दहा पंधरा वर्ष झाले सप्तेचं थोडंसं बघतो आणि तरुणपणामध्ये एवढा अर्थ कळत नाही, पण सध्या जो क थोडंसं आता वयामानाने जे आम्हाला समजतं ती थोडीशी अंधश्रद्धा ही त्या कीर्तनातून किंवा भजनातून थोडीशी पसरवली जाते आणि थोडंसं समाजही थोडासा अंधश्रद्धेच्या आहारी जातो. आणि विज्ञानवादी जे संत आहेत त्यांचे जे अभंग आहेत हे अजिबात ते अंधश्रद्धेचा प्रसार करत नव्हते. याच्याकडे बघताना तुम्ही कसं डोळसपणाने कसं बघताल किंवा सांगताल?
तर बघा, आपले गाडगे महाराज म्हणले, तुझं गावच नाही का तीर्थ रे तू व्यर्थ कशाला फिरतो. म्हणजे गाडगे महाराजाची भूमिका अशी होती बाबांनो. किंवा गाडगे महाराजाचं दुसरं भजन कोणतं, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. त्याचा अर्थ काय होता, गाई पाळा गाई पाळा, पण आपण काय घेतला, आपण वेगळा अर्थ घेतला. म्हणून आपल्याला आता खऱ्या अर्थाचं या देशातल्या युवकांना, या देशातील सर्वसामान्य माणसाला चांगलं खायला भेटत नाही, चांगलं प्यायला भेटत नाही, चांगले विचार ऐकायला भेटत नाहीत. पण साधू संत हे कसे नाही निर्मळ जीवन तेथे काय करेल साध साबण. तर आपण कीर्तनात गेलोत, भजनात गेलोत की ते काय म्हणतात, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. मग बघा, विठ्ठल म्हणल्याबरोबर हृदयाचे झटके, हृदयाचे ठोके किंवा एखाद्या माणसाला हार्ट अटॅकचा झटका आल्याच्या नंतर त्याला काय वेदना होतात, तसं <coughs> एक मन मोकळं होतं. आणि कुठे बी साधू संतांचे जे विचार आहेत, समजा आपण एखाद्या मंदिरात गेलो की एक लाख रुपयाची लॉटरी लागल्याच्या नंतर जे समाधान मिळतं का, तितकं समाधान माणसाला मंदिरात गेल्याच्या नंतर मिळतं. आता कोणतेही साधू समजा पहा, आपण त्या साधा विचार करू, सुरुवात कुठून होती, हरी जय जय राम कृष्ण हरी. मग आता रामापासून सुरुवात झाली आणि कृष्णाबद्दल बोलतो तर राम असा विषय बोलतो. रा रा म्हणजे दीर्घ आणि म म्हणलं की तोंड बंद. मग बघा रामाची एवढी ताकद आहे तर म्हणले रामाच्या नावाने काय झाले, म्हणले दगड तरले. मग बघा रा हा कसा आहे, सम आणि विषम यामध्ये आपल्याला जास्त न न जाता तर रामाचा विषय, राम हा चरित्र संपन्न जीवन जगणार आहे. रामाचं चरित्र समजा कसं, एक वचनी एक वाणी एक पत्नी असं पद्धतीचं रामाचं जीवन आहे. पण आपलं कसं आहे, आपलं तसंच आहे का, ज्याने त्याने विचार करण्याची गरज आहे. मग कृष्णाचं जीवन कसं होतं म्हणजे कृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका होत्या, आपल्याला दोन बायका जर केलं तर जड जड जायचं काम आहे. मग त्या माणसाने बारा गाव अग्नी गिळला, आपल्याला एखादा कोलता गिळता येणार आहे का, नाही गिळता येणार आहे. म्हणून आपण संताची बरोबरी किंवा साधू संताची किंवा देव ईश्वराची, मग या ठिकाणी साधू संतांनी काय सांगितलं बघा आता, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटला नाना परी भरून उरला चराचरी. मग देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे. मग तुम्ही देव आहेत, मी देव आहेत. मग कुठं पंढरपूरला, तुळजापूरला किंवा चारीधामला, आता काल परवा दिवशी पाहिलं सर की बाबा पंचवीस लोक चारीधामला जात असताना एकाच वेळेस पंचवीस लोकांचा देह गेला, म्हणजे ऍक्सिडेंट झाला आणि जागेवर माणसं मेले. त्यांच्यावर डिपेंड राहणारे लोक किती होते, त्यांच्यावर अवलंबून राहणारे त्यांच्या बायका पोरं, त्यांच्या अवघ त्यांचे काय अवता हे अवहेलना झाली होईल किंवा किती अडचणीला त्यांना सामोरं जाऊन. म्हणून आपलं कर्म करीत राहा बाबा हो. आंबे लावा, जांब लावा, सीताफळ लावा, बोरं लावा, काजू लावा, फणस लावा, कांदे लावा, मिरच्या लावा, जनावर ढोरं ह्याच्यामध्ये आपला वेळ तयार करा. राजकारणाच्या आहारी जाऊ नका, निर्व्यसनी राहा आणि आपला घर प्रपंच सारं बघून काय केलं पाहिजे? एक चांगला शेवटच्या टप्प्यामध्ये एक चांगला संदेश देतो मी. कोणता?
एक अजून एक सांग विचारायचं होतं राऊत सरांना की आता संत साहित्य आणि समाज, आता संत साहित्य आणि आजच्या काळामध्ये शाळेमध्ये जे विद्यार्थी अध्ययन करतात किंवा शिक्षक असतील किंवा अधिकारी लोक असतील, जे विविध कर्मचारी आहे शासकीय, संत साहित्य आणि याच्याशी कसा संबंध जोडाल किंवा या याच्यातून त्यांनी काय घेतलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी असेल, शिक्षकांनी असेल किंवा अधिकारी असेल, या सर्वांनी.
हा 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 अगदी ऐका ना, आम्ही तुम्ही आम्ही सर्व लहान होतो तेव्हा एक प्रार्थना होती, खरा तो एकची धर्म जगाला प्रेमर पावे, कुणांना व्यर्थ शिनवावे, कुणांना व्यर्थ हिनवावे, समजता बंधू मानावे, जगाला प्रेमर पावे. पण अलीकडच्या काळामध्ये शाळा सुद्धा थोड्या वेगळ्या झाल्यात. संस्था चालकाची रणनीती अलगच आहे आणि ठराविक पाहिल्या माणसाकडे पाहिलं आणि त्याचं नाव गाव विचारलं की ठराविक एका कॅटेगरीचं दिग्दर्शन कुठे बी व्हायला लागलंय. तर त्याच्यामध्ये न जाता सर्वसाधारण कोणत्याही माणसाने काय म्हणलं पाहिजे, एक साधं सर्वसाधारणपणे सकाळ चालू झाली की काय चालू होतं, भारत माझा देश आहे, माझे माझ्या देशावर प्रेम आहे, असं जी काही आपली जी कवी सांगितलं जाते, प्रार्थना म्हणली जाते, तेच फक्त म्हणण्याची खरी खऱ्या अर्थाची गरज आहे, त्याचीच कुठं अनुकरण करण्याची गरज आहे. सर्व लहान मुलं असतात, मुलं आणि देवाघरची फुलं हे दोन्ही सारखेच असतात, ते निष्पाप जीव असतात, त्यांना कुठल्या प्रकारचं जातीचं बंधन बंधन नसतात आणि बंधनं नसावेत. कारण का की जर समजा लहान मुलाला जर योग्य संस्कार झाले तर या देशाचं भवितव्य एक चांगल्या पद्धतीने घडणार आहे आणि उद्या याच्यातून आमदार बनणार आहेत, खासदार बनणार आहेत, पंतप्रधान बनणार आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे मुलं काही कलाकार बनणार आहेत. बघा या ठिकाणी मी एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी प्रतिपादन करतो. तो मुद्दा असा बघा, एक थोडासा विचार करा की उद्योग करीत असताना उद्योगाचे दोन प्रकार असतात. बघा, एक शटर उद्योग आहे आणि एक इन्व्हेस्टर उद्योग आहे. तर शटर उद्योग म्हणजे एक चोवीस तासासाठी केला जाणारा उद्योग आहे, पण इन्व्हेस्टर उद्योग हा आयुष्यभरासाठी केला जाणार आहे आणि तुम्ही झोपल्याच्या नंतर माणसाला पैसे येतात. ही जशी सांगड कुठंतरी बांधली पाहिजे, आर्थिक दृष्टीची सांगड ज्या ज्या माणसाला बांधता आली. बघा <coughs> या देशामध्ये टाटा, बिर्ला, धीरूभाई अंबानी हे हे तर आताचे सांगितले मी, <coughs> पण महात्मा फुलेंनी एक भाकरा नांदगाव एक धरण बांधलंय. त्या धरणाची धरणाची जर काही एस्टिमेट त्यावेळेस जर काही काढली तर महाराष्ट्र शासनाचा अर्थसंकल्प बी त्या टायमाला आणि आजच्या टायमाला कुठेतरी कमी जास्त पडत असेल. एवढं मोठं काम गुत्तेदारीच्या क्षेत्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांनी एक डोळसपणाची भूमिका तयार केली. तर शाळामध्ये एक असं शिकविलं पाहिजे की महात्मा फुले तयार झाले पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले पाहिजेत, अब्दुल कलाम आझाद तयार झाले पाहिजेत, अहिल्याबाई होळकर सारखे झाले पाहिजे, सावित्रीबाई फुले सारखे तयार झाले पाहिजेत. तरच विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना अर्थ किंवा वित्त खचले, इतके अनर्थ एका विद्येने गेले, हे महात्मा फुलेंनी सांगितलं. तर शाळा एक प्र एक चांगलं शिक्षणाचं माहेरघर आहे. तर बघा, मूळ विषय पैशाचं नाटक जगातल्या कोणत्याही माणसाला करता येत नाही. म्हणून इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की money is a need of every people. प्रत्येक माणसाला पैशाची गरज आहे. आणि आपण एक नेहमी सातत्याने कथा कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये ऐकलेले की एक लहान लेकराला काय जातंय, एक रुपया दिला जातोय आणि तो मोरीमध्ये जातोय. तर मोरीत ते पोरगं गेलतं आणि त्यांनी ते पैसा आणला होता. म्हणजे मी पैशा पैशाच्या बाबतीतच बोलेन आता थोडं. बघा, मी मागल्या वेळेस तुम्हाला कांदा लागवडीचं एक तंत्रज्ञान दिलं, तर तीन लाख पंच्याहत्तर हजार जर समजा कांद्याचे रोपं लावलेच एखाद्या माणसाने एक एकरला, तर तीन लाख पंच्याहत्तर हजार गुणिले शंभर बरोबर पस्तीस टन कांदा आणि तीन रुपया म्हणजे तीस रुपयाचा भाव धरा. पस्तीस गुणिले तीन, आणि ज्यावेळेस समजा तीस रुपये त्यावेळेस तुम्ही जर भाव केला तर सर्वसाधारणपणे नऊ ते दहा लाख रुपयाचा तुम्हाला कांद्याचं उत्पादन एक एकरला लावू शकतो. आणि त्याच कांद्यामध्ये जर बारा बाय चार या माध्यमातून जर समजा आंबा लागवड केली तर ते आंबा लागवड केली तर एक एकरला एक हजार झाडं पडतात. तर सर्वसाधारणपणे एका आंब्याच्या झाडाला जर पंचवीस किलो तीस किलो जरी माल झाला तर संध्याकाळी तुम्ही काय करा, निवांतमध्ये कॅल्क्युलेशन करा आणि एक हजार गुणिले तीस किलो आंबे आणि दोनशे रुपये त्याला भाव पकडा आणि गुणाकार करून भागाकार करून काय सांगायचं ते कॅल्क्युलेशन करा. पण कसं आहे, मी तुम्हाला सांगितलं आपले लोक कसे आहेत, एक बांगडी पिचली माझी बांगडी, तर आपले लोक सारे चोर पंक्चर झालेले लोक आहेत. कारण ह्यांनी कधी कोणाला सिरियस घेतलं नाही, कधी सिरियस ऐकलं नाही, कधी कोणाचं अनुकरण केलं नाही, कधी कोणाचं पाहायला गेलं नाही, नावं ठेवण्याशिवाय यांना काही आलं बी नाही. म्हणून मी म्हणतो निंदा अथवा स्तुती करावी देवाची आणि कीर्ती मानवाची वर्णू नये. निंदा करायची असेल तर देवाचीच करावं, कीर्ती करायची असेल तर देवाची, साधू संतांचीच कीर्ती फक्त वर्णन करावं. माणसाची करायची गरज नाही, पण काही माणसं देवच असतात. म्हणून मी सांगत असतो की जाऊ देवाची या गावा, आणि देवाच्या गावाला गेल्यानंतर देव म्हणले आपल्याला विसवा देत असतोय. मग आपल्याला कुठं देवाच्या गावाला जायची गरज नाही, आपलं कर्म करीत राहायचं. कर्म करीत राहत असताना आपला सारा क्लिअर काम होतो. म्हणून मी एक एक गाण्याच्या माध्यमातून एक तुम्हाला संदेश देतो. आ तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, आ तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कानारे नाही बरी, रीत कानारे नाही बरी. बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. लोकाला नाव ठेवणारे लोक आहेत, मुळातच चोर पंक्चर आहेत. आणि हे अशा पद्धतीने हे वर्णन करीत असल्यामुळं आता मी सातत्याने बघतो, अहो एका एका गावामध्ये शंभर शंभर दोनशे दोनशे पोरं बिना लग्नाचे आहेत. मग त्या पोराला फक्त एकच प्रश्न मी सातत्याने विचारतो, तुझं एका दिवसाचं इन्कम काय?
तर हा प्रश्न जे जे पोरं बन ऐकत असतील त्यांनी सांगावं बरं कॉमेंटमध्ये करून, माझ्या एवढ्या दिवसाचं एवढं एवढं उत्पन्न येतं. अरे आईबापाच्या जीवावर समजा तो जर समजा किती दिवस तुम्ही ज पालन पोषण करणार आहेत आईवडिलांचे, तुमचं स्वतःचं कर्तृत्व दाखवा. हे जग एवढं जग व्हास्ट जग आहे, या जगामध्ये समजा तुम्ही जर फ्रेश माइंडने काम केलं, कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये काम केलं, कितीतरी पैसा आहे. एक O D T P centre centre समजा असेल किंवा ते ओ ह्याच्यामधले आपले जे वेगवेगळ्या प्रकारचे ऑनलाईन सेंटर आहेत, त्या ऑनलाईन सेंटरचं एका एका माणसाचं उत्पन्न दहा दहा हजार रुपयाचं रोजाचं आहे बाबा हो. एखादा मेंढपाळ आहे, त्या मेंढपाळाला आमच्या बाजूला एक मेंढपाळ आहे, त्या मेंढपाळापाशी दोनशे मेंढ्या आहेत, दोनशे गुणिले दहा हजार पैशाचा हिशोब करा. दुसरी गोष्ट मी शेळ्याबद्दलचं सांगतो, एका माणसापाशी पस्तीस शेळ्या आहेत, एका एका शेळीला तीन तीन कड आहेत, पस्तीस गुणिले तीन गुणिले दहा हजार कॅल्क्युलेशन करून हिशोब सांगा. आंब्या बा आमच्या बाजूला समजा या ठिकाणी बंदेवाडी, चाकरवाडी किंवा ह्या तिकडे मुळूक असे गाव आहेत, अख्खं गावाची गावं दहा दहा बारा बारा एकर कांदे लावते, एक लाख रुपये एकर जरी तयार केले दहा लाख रुपये कांद्याचा हिशोब झाला आहे. त्या ठिकाणी काही नाशिकच्या परिसरामध्ये फळबागाच्या माध्यमातून आंबा आंबा लागवड आहे, केळी लागवड आहे, सीताफळ लागवड आहे, बोरा लागवड आहे, एका पाच पाच दहा दहा लाख रुपयाचं उत्पन्न नाही आहे. पण आपल्या मराठवाड्यामध्ये समजा कोणाचं ऐकायचं नाही आणि राजकारणाच्या आड गेलेले आहेत. म्हणून माझ्या तरुणांना एक सा एक साधा संदेश आहे बाबांनो, हे अनमोल जन्म दिला ग बाई तुझे उपकार फिरणार नाही. जे आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला आहे त्याचे फक्त एकच करा, चंदनाचे अंग पायेही चंदन किंवा अमृताच्या वेली अमृताची फुले. तर तुम्ही.